नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील अनेक भागात गारठा पुन्हा वाढलाय. उत्तर भारतातही गारठ्याचे प्रमाण टिकून आहे, पण राज्यात आकाश निरभ्र राहून किमान तापमानातील घट कायम राहील. तर 2 दिवसानंतर किमान तापमानात पुन्हा वाढ होऊन थंडी कमी अधिक होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. उत्तर भारतात थंडीतील चढउतार कायम आहेत. वायव्य उत्तर प्रदेशातून राजस्थानपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. वायव्य भारतात 130 नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत वाहत आहेत. आज मध्य प्रदेशातील मांडला येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी 5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर उत्तर महाराष्ट्रात पारा 10 अंशाच्या खाली आल्याचं दिसून येते. काही ठिकाणी तापमान या दरम्यान दिसून आलं. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील निचांकी 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 9.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद होती. तर राज्याच्या इतर भागातही थंडीचा कडाका काहीसा वाढला होता. तसेच राज्याच्या अनेक भागात धुक्याची चादरही पाहायला मिळते. ढगाळ हवामान निवळताच किमान तापमानाचा पाराही घसरलाय. दिवसभर वाहणाऱ्या वाऱ्यामुळे उन्हाचा चटका कमी झालाय. राज्यात मागील काही दिवसांपासून थंडी कमी जास्त होते. ढगाळ हवामानाचा परिणाम राज्यातील तापमानावर दिसून आला. आज मात्र थंडीचा कडाका बहुतांशी भागात जास्त होता. मात्र पुढील 2 दिवसांमध्ये किमान तापमानात आणखी वाढ होऊन थंडी कमी जास्त होऊ शकते असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी 4 वाजता राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.